B Com M B A finance झालेला आहे आणि गेल्या दहा वर्षापासून मी येवल्या जगदंबा एज्युकेशन सोसायटीचा संचालक म्हणून काम बघत आहे. हा या व्यतिरिक्त मी दराडे कुटुंबियांचा सदस्य आहे. हा माझा सर्वात मोठा परिचयाचा एक मुद्दा आहे.
प्रभाग प्रभाग सांगायचा.
चार नंबर मध्ये शिवसेनेचे प्रभाग चारचे शिवसेनेचे उमेदवार आदरणीय बालेमामा. चार ब मध्ये माझे मित्र आदरणीय वकील. पाच अ मध्ये शिवसेनेचे आदरणीय किरण जावळे. अरे खरे रो जांभो दादा, जांभो दादा. त्याचप्रमाणे पाच ब मध्ये परत जांभो दादांच्या मिसेस त्या ठिकाणी उभ्या आहेत. सहा अ मध्ये सन्माननीय मीनाक्षी ताई अलगट या आपल्या उमेदवार आहेत. हॉस्पिटलचा आहे त्यांचा इश्यू. त्यानंतर सहा ब मध्ये शिवसेनेचे आपले उमेदवार आदरणीय विकी बिवाल. सहा नंबर. सात नंबर मध्ये आमच्या भगिनी सन्माननीय सौ शीतल प्रशांत शिंदे. कुठे खाली आहे का? खाली का वर थांबल्या? वरती आहे ना, सगळे उमेदवार वरती बोलवले. उभं राहा, उभं राहा, उभं राहा. जागेवरच उभं राहा विजू भाऊ. हळूहळू. त्याचप्रमाणे आठ नंबर मध्ये आमच्या भगिनी सन्माननीय सौ वखारेताई. आठ मध्ये शिवसेनेचे आदरणीय गणेशजी ठाकूर.
त्याचप्रमाणे नऊ मध्ये शिवसेनेचे आमचे सहकारी, आमचे मित्र आदरणीय गणेश भाऊ शिंदे. त्याचप्रमाणे नऊ मध्ये सन्माननीय सौ पद्माताई शिंदे, कुठे ताई होता ना. त्याचप्रमाणे दहा मध्ये शिवसेनेचे उमेदवार सन्माननीय विशालजी चंडालिया. त्याचप्रमाणे शिवसेनेचे उमेदवार सौ मुग्धाताई गुजराती. त्याचप्रमाणे अकरा नंबर प्रभागातील शिवसेनेचे उमेदवार या येवला शहराचे शहर प्रमुख आदरणीय अतुलजी घटे. त्याचप्रमाणे अकरा मधील आपले जे दुसरे उमेदवार सन्माननीय सौ कृष्णाताई अक्षय परदेशी, तृप्ती कृष्णा तृप्तीताई या देखील ग्रॅज्युएट आहेत. त्याचप्रमाणे बारा नंबर मध्ये प्रभाग नंबर बारा मध्ये शिवसेनेचे सन्माननीय संजयजी कासा. त्याचप्रमाणे बारा मध्ये शिवसेनेचे दुसरे उमेदवार सन्माननीय मोंटीजी मथुरे. त्याचप्रमाणे मोंटी आहे ना? त्याचप्रमाणे प्रभाग नंबर तेरा मध्ये शिवसेनेचे उमेदवार सन्माननीय अजित पवार हे देखील ॲडव्होकेट आहेत. म्हणजे दोन ॲडव्होकेट, दोन तीन इंजिनियर, दोन शिक्षिका असे सगळे वेल एज्युकेटेड या ठिकाणी उमेदवार दिलेले आहेत. मी सर्वांचं उमेदवारांचं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. हा तेरा ब मध्ये या ठिकाणी आपले उमेदवार आदरणीय शरदजी राऊळ यांच्या यांच्या वहिनी वै वर्षा विजय राऊळ.
यानंतर अधिकचा वेळ न घेता आपल्याला ज्यांच्या भाषणाची आतुरतेने आपण वाट बघत आहोत, जे नेहमीच या ठिकाणी आपलं अतिशय खणखर आणि प्रामाणिकपणे मत मांडतात आणि त्यांचे विचार, त्यांच्या विचारावर नेहमीच आपण चालत आलेलो आहोत, आपल्या तालुक्याचे नेते, माझे मार्गदर्शक शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाचे नेते, हॅलो, नाही.
नाही नाही भाऊ, मागे जा.